निघालेला बॉल क्षेत्ररक्षक घेतील, बॉलचा पाठपुरावा करतील, फेक केली जाईल आणि तब्बल या बॉलच्या पाठीमागे दोन धावा मिळत आहेत. संत बाळूमामा वॉरियर्स कराड या टीमने डावाची सुरुवात आणि स्कोरबोर्डचा श्री गणेशा दोन धावेने केलेला आहे. एका बाजूला डावकुरे हाताचा मारा श्रेयश यादव आहे, तर एका बाजूला राजू कंक, त्याचबरोबर विजू भाऊ रेटरेकर, पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे खजिनदार स्टार क्रिकेटर बत्तीस शेळा त्यांच्या ठिकाणी आगमन होत आहे, त्यांचं आपण करूया सहर्ष स्वागत. लॉंगॉनला खेळाडू आहेत, एक सिंगल धाव या बॉलच्या पाठीमागे मिळते. या बॉलवरती केलाय प्रहार, क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली आणि अखेरकार एकाने सोडला, दुसऱ्याने पकडला, विकेटचं पतन. सांघिक कामगिरी मैदानाच्या आतमध्ये धक्का क्रमांक पहिला लागलाय संत बाळूमामा वॉरियर्स कराड या टीमला. कराडचा डॉन सुजी शेवाळे माघारी, ज्याने पाठीमागच्या मॅच मध्ये झळकवलं होतं अर्धशतक, असा खेळाडू येतोय माघारी. हा मोठा धक्का टीम संत बाळूमामा वॉरियर्स कराड या टीमला. आता मैदानाच्या आतमध्ये
त्याचबरोबर ज्यांचं शुभागमन होतंय, पश्चिम महाराष्ट्र Premier league ही स्पर्धा आपण सर्वांनी पाहिली, अनुभवली आणि या संपूर्ण स्पर्धेचे प्रमुख आयोजक, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान खजिनदार आमचे सहकारी मित्र विजयजी रेटरेकर सर यांचं शुभागमन मुख्य व्यासपीठावरती होत आहे. आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे.
आता मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी कराड तालुक्यातील तुळसण गावचा पेशाने पी एस आय असणारा खेळाडू अर्थात निलेश वीर मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी आलेले आहेत. हा एक संकटमोचक खेळाडू आहे आणि तोच मैदानाच्या आतमध्ये संत बाळूमामा वॉरियर्ससाठी बॅटिंगसाठी क्रमांक तीन वरती. यानंतरची मॅच आहे वीर मराठा वॉरियर सातारा तालुका विपक्ष महाराज इलेव्हन भोर. फुलटॉस बॉल, त्याला प्रतिउत्तर देताना श्रेयश यादव बॉलच्या खाली, आणखीन एका विकेटचं पतन. काय झेल पकडलाय, शरीरावरचं नियंत्रण, हाताची ओंजळ आणि डोळ्यांचा संयोग या सर्व काही गोष्टींची सांगड घालत श्रेयश यादवने पकडलाय झेल. धक्का क्रमांक लागलाय दुसरा टीम संत बाळूमामा वॉरियर्स कराड या टीमला. आता हॅट्रिकच्या उंबरट्यावरती आहेत श्रेयश यादव, एक हरहुन्नरी खेळाडू आहे. लेदर बॉलचा अनुभव त्यांच्या गाठीशी, आज रबर बॉलमध्ये चांगली चमक दाखवत आहेत. एका बाजूला संत बाळूमामा वॉरियर्स कराड टीमला दोन धक्के दिलेले आहेत. ज्या टीमने पाठीमागच्या मॅचमध्ये या स्पर्धेतला सर्वाधिक मोठा स्कोर उभा केला त्या टीमला आतापर्यंत दिलेले आहेत दोन धक्के. दोन फलंदाज माघारी येत आहेत, परंतु एका बाजूला हॅट्रिकचा बॉल प्रगती पथावरती येतोय आणि ती हॅट्रिक आता होईल का?
मैदानाच्या आतमध्ये कराड तालुक्यातील भुरभुशी गावचा स्वप्नील देऊंगळे एक आक्रमक फलंदाज म्हणून या खेळाडूची ख्याती आहे. कराड तालुका Premier league मध्ये अनेक वेळा खेळ बहरलेला आहे, परंतु सध्याच्या घडीला संघ अडचणीच्या पेचामध्ये अडकलाय आणि संघाला अडचणीच्या पेचातून बाहेर काढण्याचा प्रयत्न होईल का की एका बाजूला श्रेयश यादव हॅट्रिक पूर्ण करतील? हॅट्रिकचा बॉल प्रगती पथावरती, पाठीमागच्या बाजूला खेळण्याचा प्रयत्न, एक सिंगल धाव या बॉलच्या पाठीमागे मिळेल. दुसरीचा प्रयत्न होईल का? तर हो, दुसरीचा प्रयत्न होतोय. हॅट्रिकचा बॉल होता आणि तो पाठीमागच्या बाजूला खेळलाय दोन धावांसाठी. धावसंख्या आहे संत बाळूमामा वॉरियर्स कराड या टीमची तब्बल पाच धावा. पाठीमागचा सामना जर आपण पाहिला ना तर संत बाळूमामा वॉरियर्स कराडने पहिल्याच ओव्हरमध्ये चाळीस कुटल्या होत्या, परंतु या मॅचमध्ये हा संघ मोठ्या फटक्याच्या शोधामध्ये टप्पा पडल्यानंतर उसळणारा बॉल, प्रत्येक बॉलची भिन्नता जर तुम्ही पाहिली ना, प्रत्येक बॉलचं मिश्रण जर तुम्ही पाहिलं ना, प्रत्येक बॉलचं व्हेरिएशन जर तुम्ही पाहिलं ना, तर एका बाजूला आपण चर्चा करतोय श्रेयश यादव, काय कमालीचं षटक हाताळलेलं आहे, प्रभावशाली गोलंदाजी. षटक क्रमांक एकचा खेळ या ठिकाणी संपलाय आणि दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये संत बाळूमामा वॉरियर्स कराडने बनवलेले आहेत धावा अवघ्या पाच. आसरे गावचे सिनियर खेळाडू नाना चौधरी यांच्या ठिकाणी आगमन आहे, त्यांचे स्वागत. चला घाई करा. चला वीर मराठा वॉरियर्स सातारा तालुका आणि महाराज इलेव्हन भोर तालुका, आपल्याला विनंती की आपण रिपोर्टिंग करा. तालुका हा पा आहे आणि दोन्ही कॅप्टन्सला विनंती की आपण रिपोर्टिंग करा. दोन्ही कॅप्टन्स आपण रिपोर्टिंग करा. वीर मराठा वॉरियर सातारा तालुका आणि महाराज इलेव्हन भोर तालुका आपण रिपोर्टिंग करा. यानंतरचा आहे आपला टॉस, नाणेफेकीचा कौल केला जाईल. चला वाई इलेव्हन आपण घाई करा, वेळ आपण घेऊ नका, कारण यानंतर अजून सामने बरेचसे बाकी आहेत.
तदनंतर आपण मुख्य व्यासपीठावरती बरेचसे आमचे मान्यवर उपस्थित आहेत आणि त्यांचा आदरपूर्वक सन्मान गोगवे गावच्या माध्यमातून आपण करत आहोत. प्रथमतः सातारा Premier league या स्पर्धेचे संघ मालक आदरणीय सन्माननीय सूर्यकांत दादा कदम साहेब यांचा सन्मान आम्ही आमच्या मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. मुख्य व्यासपीठावरती आपण संघ मालक सातारा Premier league ही आपण स्पर्धा पाहिली आणि या स्पर्धेमध्ये जे संघ मालक म्हणून आपण ज्यांचा संघ पाहिला सूर्यकांत दादा कदम साहेब यांचा आपण सन्मान मुख्य व्यासपीठावरती पा-, करत आहोत. तदनंतर पुढील सन्मान आपण मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. वाई तालुक्यातील एक लेजेंडरी क्रिकेटर, त्याचबरोबर वाई Premier league या स्पर्धेचे प्रमुख आयोजक प्रवीण तात्या फणसे यांचाही सन्मान आपल्या मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. प्रवीण तात्या वाई तालुक्यातील एक लेजेंडरी क्रिकेटर आणि त्यांचा सन्मान आपल्या मुख्य व्यासपीठावरती आपण करत आहोत.
त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन म्हटलं की एक नाव मात्र नेहमी चर्चेत येतं. पश्चिम महाराष्ट्र Premier league ही स्पर्धा आणि या स्पर्धेचे प्रमुख आयोजक आमचे सहकारी मित्र विजयजी रेटरेकर सर यांचाही सन्मान आपण मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. विजयजी रेटरेकर सर यांचा सन्मान आपण मुख्य अतिथी कक्षामध्ये करत आहोत. त्याचबरोबर पुढील सन्मान मुख्य व्यासपीठावरती करत आहोत वाई तालुक्यातील स्टार क्रिकेटर आणि आमचे मित्र राहुलजी गोळे यांचा सन्मान आम्ही मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. राहुल गोळे यांचा सन्मान मुख्य व्यासपीठावरती केला जातोय. विकेट घेतल्यानंतर वेगळ्याच थाटात सेलिब्रेशन नेहमी राहुल गोळे करत असतात आणि त्यांचा विशेष सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून केला जातोय. त्याचबरोबर सिनियर क्रिकेटर नाना चौधरी यांचाही सन्मान आपण मुख्य अतिथी कक्षामध्ये करत आहोत. वाई तालुक्यातील लेजेंड क्रिकेटर आमचे सहकारी मित्र नाना चौधरी साहेब यांचाही सन्मान आपण मुख्य व्यासपीठावरती करत आहोत.
मैदानाच्या आतमध्ये राजू कंग नावाचा आता वादळ पुन्हा एकदा घोंगावतोय आणि कराडचा हा बकासूर लागोपाठच्या दोन बॉलवरती दोन मोठे फटके मारतोय आणि धावसंख्येला आकार आणतोय. पहिल्या ओव्हरमध्ये मोठे फटके आले नव्हते, परंतु आता राजू कंग यांची बहारदार बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. हाय बॉल पाठवलाय सीमारेषा पलीकडे सरळ सहा धावांसाठी. ओव्हर नंबर दोन साठी वाई तालुक्यातल्या व्याहाळी गावचा पर्याय निवडलेला आहे, अर्थात Vyahali express Sachin Mohite over number दोन मध्ये गोलंदाजी करण्यासाठी आलेले आहेत. S T P L G Shahu stadium Satara येथे झाली होती, तिथे आयकॉन खेळाडू म्हणून खेळणारे गोलंदाजी मार्कवरती सचिन मोहिते. ऑन साईडला वळवलेला बॉल, क्षेत्ररक्षक येतील, बॉलची फेकी करतील, आणखीन एका धावेचा प्रयत्न केलाय. दोन धावा या बॉलच्या पाठीमागे सहजरित्या इथे प्राप्त होतील. या बॉलच्या पाठीमागे कमबॅक चांगलं केलेलं आहे सचिन मोहिते यांनी. तब्बल दोन मोठे फटके खर्च केले होते, परंतु या बॉलच्या पाठीमागे जोमाने कमबॅक. एक चांगले ऑलराऊंडर आहेत आणि एक चांगले भेदक गोलंदाज ही त्यांची ख्याती आहे वाई तालुक्यामध्ये. परंतु एका बाजूला कराडचा बकासूर राजू कंग मैदानाच्या आतमध्ये तळ ठोकून उभा आहे, बॅटिंगसाठी तयार. राजू कंग यांनी हा फटका लॉंग ऑफला खेळला आहे. क्षेत्ररक्षक येण्या अगोदर बॉल सीमारेषा पलीकडे. राजू कंग यांनी मोठ्या दिलेरीने खेळलेला रापचिक फटका सीमा पार. धावा मिळतात चार, येतोय चौकार. काय फटका होता राजू कंग यांचा. बंदुकीतून ज्या प्रकारे गोळी सुटते ना त्या प्रकारचा फटका राजू कंग यांच्या बॅटमधून आलाय आणि सरळ बॉल लॉंग ऑफ सीमारेषा पलीकडे सरळ चार धावांसाठी. सचिन मोहिते थोडेसे महागडे राहिलेले आहेत, बऱ्याचशा स्पर्धेमध्ये चांगला खेळ केला आहे, परंतु तो अनुभव आज कृतीमध्ये आणावा लागेल राजू कंग.
टप्पा पडल्यानंतर पायाला भेदणारा बॉल, एक सिंगल धाव प्राप्त होते. दुसरीचा प्रयत्न होईल का? दुसरीचा प्रयत्न सुरू केलाय. फेक कोणत्या एंडला? तर नॉन स्ट्रायकर एंडला केलेलं आहे. पंचांचं बोट आकाशाकडे, एकच धाव आणि फलंदाज होईल धावचीच्या स्वरूपामध्ये रनआउट. धक्का क्रमांक लागलेला आहे टीम कराड इलेव्हनला, म्हणजे संत बाळूमामा वॉरियर्स या टीमला. तिसरा धावसंख्या आहे धावफलकावरती. प्रथम बॅटिंग करताना चोवीस धावा, तीन गडी बाद, संत बाळूमामा वॉरियर्स कराड. आता मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी कराड तालुक्यातील भुरभुशी गावचे रोहित पाटील, चारशे पेक्षा अधिक पारितोषिक ज्यांच्याकडे आहेत असा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी मधल्या फळीमध्ये. परंतु आता एका बाजूला अंतिम षटक कुणाच्या नावी असेल? वाई इलेव्हन कडून अर्थात कैलासवासी राकेश जाधव. माफ करा, शेवटचा बॉल अजूनही या ओव्हरमध्ये शेष आहे, म्हणजे पाचच बॉलचा खेळ झालेला आहे, अजूनही शेवटच्या बॉलचा खेळ बाकी आहे. स्ट्रायकर एंडला राजू कंग. ही जमेची बाजू आहे संत बाळूमामा वॉरियर्स या टीमसाठी, कारण राजू कंग यांनी जो खेळ केला त्याच्यामध्ये दोन षटकार एका चौकाराचा समाविष्ट आहे. राजू कंग फुल टॉस वरती थांबणार नाही, बॉल पाठवलाय सीमा रेषेच्या पलीकडे, बॉलने घेतले भरारी. राजू कंगचा फटका आहे भारी, मोठ्या फटक्यांची ललकारी, बॉल चाललाय सीमा रेषेच्या पार, षटकार. आता षटक क्रमांक दोनचा खेळ संपलाय. राजू कंग यांची बहारदार बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये आणि हाय बॉल पाठवलाय सीमा रेषेच्या पलीकडे सरळ सहा धावांसाठी. बघता बघता धावसंख्येने घेतली भरारी आणि धावसंख्या दोन षटकांच्या अखेरी जाऊन पोहोचली आहे. तब्बल तीस धावा धाव फलकावरती, तब्बल तीन गडी बाद, शेवटचे सहा बॉल आणि यानंतरचा टॉस आहे. चला रिपोर्टिंग करा. वीर मराठा वॉरियर सातारा तालुका आणि महाराज इलेव्हन भोर तालुका अशी होणारी नंतरची लढत आहे. दोन कॅप्टन येतील, एका बाजूला अमर बांबरस आहेत तर एका बाजूला राजू दिघे आहेत. यानंतरच्या मॅचमध्ये एकामेका समोर आहेत. टॉसमध्ये आज तालुक्याकडून खेळताना ते विरुद्ध खेळणार आहेत, असे एकत्रित खेळतात, परंतु आज तालुक्याकडून खेळताना एक वेगळी रंगत त्यांची पाहायला मिळेल. मॅचला होईल याही सुरुवात. शेवटच्या सहा बॉलचा खेळ बाकी आहे आणि अंतिम षटक ज्यांच्या नावी दिलाय, आसरे गावाचा पर्याय निवडलाय. अनुभवी खेळाडू, बॉलला आत बाहेर वळवण्याची क्षमता.
नितीन सनस दाद्या पायांचा वापर केलाय राजू कंक यांनी, माफ करा रोहित पाटील यांनी, आणि इथे आता विकेटचा त्याग करावा लागेल रोहित पाटील यांना. धाव मिळणार नाहीये. एका बाजूला चांगला बॉल होता, रोहित पाटील यांना बांधून ठेवणारा बॉल, पायांचा वापर केला होता रोहित पाटील यांनी, परंतु बॉलच्या मिनिटपर्यंत पोहोचू शकले नाही आणि धावचीच्या स्वरूपामध्ये त्यांना माघारी यावं लागतंय. एका बाजूला जमेची बाजू कोणती आहे संत बाळूमामा वॉरियर्स कराडसाठी, तर राजू कंक अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहेत. एका बाजूला नितीन सनस यांचा पहिला बॉल दमदार होता, त्या बॉलची धाक आपण पाहिली, परंतु एका बाजूला बॅटिंगमध्ये कराडचा बकासूर राजू कंक. फटका चांगला खेळला, क्षेत्ररक्षक बनतील प्रेक्षक, बॉल देईल सीमा रेषेच्या पलीकडे दस्तक, बॉल सीमा रेषा तोडून फोडून भेदून बॉल सीमा पार, धावा मिळतील चार, चौकार. राजू कंक यांचा ए वन क्वालिटीचा फटका होता, ताकदीचा अगदी चांगला वापर केला आणि बॉल पाठवला सीमा पार. सरळ चार धावेंसाठी धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे आता चौतीस धावा धावफलकावरती आलेल्या आहेत. प्रथम बॅटिंग करताना टीम संत बाळूमामा वॉरियर्स कराड. नितीन सनस यांचा पहिला बॉल चांगला, अनुभवी खेळाडू आहेत, अनुभव त्यांच्या गाठीशी, परंतु एका बाजूला कराड तालुक्यातली रन मशीन राजू कंक. फटका फसलाय, उंची जास्त लांबी कमी, कॅचचा कॉल आणि अखेरकार सतीश सनस यांनी कंप्लीट केलाय झेल. भावाच्याच गोलंदाजीवरती भावाने पकडला झेल. धक्का क्रमांक लागला चौथा आणि फलंदाज राजू कंक माघारी. आता शेवटच्या काही बॉलचा खेळ शिल्लक आहे आणि मैदानाच्या आतमध्ये शेवाळवाडीचे शुभम शेवाळे मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी येत आहेत. मधल्या फळीमध्ये क्रमांक सात वरती. आता तुम्ही कोणत्या क्रमांकावरती आला याला महत्व नाही, तुम्ही संघासाठी आता धावा किती कुटताय याला महत्व आहे. धावसंख्या आहे धावफलकावरती तब्बल चौतीस धावा, चार पाच गडी बाद संत बाळूमामा वॉरियर्स कराड. शेवटच्या काही बॉलचा खेळ शिल्लक आहे, फक्त तीनच बॉलचा खेळ बाकी. यानंतर टॉस होणार आहे.
शेवटच्या तीन बॉलचा खेळ बाकी. शुभम शेवाळे बॅटिंगसाठी तयार. टप्पा पडल्यानंतर आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, परंतु पहा नितीन सनस अनुभव कृतीमध्ये आणताना आणखीन एक फलंदाज माघारी पाठवलाय. आणि तिसऱ्या ओव्हरमध्ये जो पर्याय निवडला ना तो जबरदस्त पाहायला मिळतोय, कारण फक्त या ओव्हरमध्ये चारच धावा खर्च केल्या आणि चार बॉल टाकले, त्याच्यामध्ये तीन फलंदाज कोसळलेले आहेत. शेवटच्या दोन बॉलचा खेळ बाकी आहे. ओव्हर नंबर दोन मध्ये संत बाळूमामा वॉरियर्स कराडने धावसंख्येचा वेग वाढवला होता, परंतु तोच धावसंख्येचा वेग आता मंदावलाय. संग्राम लावण मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी. हॅट्रिकचा बॉल आहे. अंकुश चिकने बँक ऑफ बडोदा यांच्या वतीने एकशे एक रुपयाचं पारितोषिक आहे, दोनशे एकचं पारितोषिक आहे हॅट्रिकसाठी नितीन सनस दादा यांच्यासाठी. परंतु एका बाजूला एक ऑलराऊंडर खेळाडू संग्राम लावण मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी येत आहेत. शेवटच्या उर्वरित दोन बॉलचा खेळ बाकी. एक अग्रेसिव्ह खेळाडू ऑन साईडला वळवण्याचा प्रयत्न, मैदानाच्या डाव्या बाजूला खेळलेला फटका, आणखीन एका धावेचा प्रयत्न केलाय. एका धावेचं रूपांतर झटपट दुहेरीमध्ये केलंय आणि बघता बघता तिसरीचाही प्रयत्न सुरू आहे. एकाला आपल्या विकेटचा त्याग करावा लागेल. या बॉलच्या पाठीमागे धावा मिळतील अवघ्या दोन आणि अजूनही शेवटच्या बॉलचा खेळ बाकी आहे. आता शेवटचा बॉल बाकी आहे आणि धावा धावफलकावरती किती आहेत तर धावा धावफलकावरती आहेत तब्बल छत्तीस धावा धावफलकावरती आहेत. शेवटचा बॉल आहे जो टार्गेट सेट करणार आहे आणि शेवटचा बॉल प्रगतीपथावरती येतोय. एक सिंगल धाव, दुसरीचा प्रयत्न केला गेलाय. या षटकातला शेवटचा बॉल आहे आणि पंचांचं बोट आकाशाकडे. फक्त एकच धाव या बॉलच्या पाठीमागे मिळेल. बॅटिंग करताना संत बाळूमामा वॉरियर्स कराडने बनवलेली आहे धावा सदतीस आणि विजयासाठी बनवायच्या आहेत. आता टीम वाई इलेव्हनला धावा अडतीस, येणारे बॉल अठरा. आपण वळूया प्रेझेंटेशन बॉक्समध्ये.
Thank you so much Nilesh Mardekar sir यांचा आपण आवाज कॉमेंट्री बॉक्समधून ऐकतोय. आणि इथून पुढे मॅच क्रमांक आजच्या दिवसामधील या हाफमधली तिसरी मॅच असेल वीर मराठा वॉरियर्स सातारा तालुका आणि त्यांच्या विरोधामध्ये महाराज इलेव्हन भोर असा सामना आहे. मी सन्माननीय सूर्यकांत दादा कदम साहेब यांना विनंती करतो, दादा या आपल्या शुभहस्ते आपण टॉस करणार आहोत. त्यापूर्वी आपण दोन्ही कॅप्टनचा सन्मान करणार आहोत. राजेशजी देसाई, ए राजेश, आपण प्रथमतः भोर तालुक्याचे कॅप्टन राजीव दिघे यांना आपण सन्मानित करत आहोत.
इथे या तुम्ही मध्ये दादा, इकडे. तर प्रथमतः राजू दिघे यांचा सन्मान या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती केला जातोय. भोर तालुक्याचं प्रतिनिधित्व करतायत, कॅप्टन आहेत आणि त्यांचा एक विशेष सन्मान स्पर्धेच्या माध्यमातून केला जातोय. त्या त्यानंतर आपण वीर मराठा वॉरियर्स सातारा तालुका अर्थातच अमर बामरस यांचा सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत. अमर बामरस यांचा आपण सन्मान मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. दोन्ही तालुक्याचे हे कॅप्टन आहेत आणि त्यांना आपण सन्मानित केलंय. यानंतर आपण टॉसकडे जाणार आहोत. राजू दिघे विरुद्ध अमर बामरस अशी लढत आहे. आपण जर पाहिलं ना तर एकत्रित कायम खेळतात, परंतु आज तालुका हाफ आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा तालुका हाफ ही संकल्पना गोगवे गावच्या माध्यमातून आले आणि या इथे वीर मराठा वॉरियर्स सातारा तालुका आणि महाराज इलेव्हन भोर असा सामना होतोय. टॉस कोण मागेल? ओके, राजू दिघे कॉल देतील. सरांना विनंती करूया की हवेमध्ये स्पिन करा. छापा हा कॉल आहे आणि काटा आलाय, म्हणजेच टीम वीर मराठा वॉरियर्स संघाने टॉस जिंकलाय. अमर, निर्णय काय,
क्षेत्ररक्षण करू आम्ही.
कसं वाटतंय? भूमिपुत्र मैदानावरती स्पर्धा होते आणि स्पर्धेबद्दल काय म्हणाल?
अ, स्पर्धा खूप चांगली आहे, नवीन संकल्पना आहे, तालुका हब आणि अशा मैदानावरती आहे, त्यामुळं त्यात आणखी मजा आहे.
त्याचबरोबर राजूकडे जाईन. राजू, बॅटिंग करायची, मागील स्पर्धा असोसिएशनच्या अंतर्गत होती पश्चिम महाराष्ट्र Champions trophy, तिकडे तुम्ही चांगले खेळलात. बॅटिंग करताना किती धावा स्कोरबोर्डती लावाल?
आम्ही असं टार्गेट सेट नाही केलं, पण आम्ही जास्तीत जास्त धावा करण्याचा प्रयत्न करू.
Thank you so much. दोन्ही कॅप्टनना शुभेच्छा देऊ. सूर्यकांत दादा यांच्याकडे जाईन. दादा, स्पर्धा आपण पाहतोय, तालुका हाफमध्ये स्पर्धा होते, असोसिएशनच्या अनेक स्पर्धा झाल्या, परंतु तालुका वाईज आपण कधीही लढती पाहिल्या नाही. पहिल्यांदा अशा प्रकारची स्पर्धा होते, तुम्ही इथे आलात, काय म्हणाल या स्पर्धेबद्दल?
नियोजन खूप छान आहे.
Thank you so much. आपल्याला विनंती आहे की आपण मुख्य व्यासपीठावरती बसून या स्पर्धेचा आनंद घ्यावा. महाराज इलेव्हन भोर या टीमने टॉस जिंकलाय आणि वीर मराठा वॉरियर्स टीमने टॉस जिंकलाय आणि प्रथम या ठिकाणी फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतलाय. धन्यवाद.
आता येणारे अठरा बॉल आणि विजयासाठी बनवायचे आहेत धावा अडतीस. मैदानाच्या आतमध्ये स्ट्रायकर जोडी आलेली आहे आणि या स्ट्रायकर जोडीमध्ये दोन आक्रमक फलंदाज. पा श्रेयस यादव यांनी जो खेळ पहिल्या डावामध्ये केलेला आहे त्यांच्या बहारदार खेळासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक अजित वरे साहेब यांच्या माध्यमातून त्यांना जीपे केलेलं आहे, याची आपण नोंद घ्या. स्ट्रायकर जोडी मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी आलेली आहे. वाई तालुक्यातल्या गुळुम गावचा श्रेयस यादव स्ट्रायकर एंडला बॅटिंग करताना आणि पहिलाच बॉल पाठवलाय सीमा रेषेच्या पलीकडे. अरे चनिया मनिया बोर खायाला गोड आणि पहिल्याच बॉलचं स्वागत केलंय श्रेयस यादव यांनी ताबडतोड बॉल सीमा पार, षटकार.
षटक क्रमांक एक मध्ये काजारवाडीचा कराड तालुक्यातील अजय मोहिते, पश्चिम महाराष्ट्र Champions trophy पर्व क्रमांक चारचा उत्कृष्ट गोलंदाज. हा डेड बॉल आहे, अडतीस धावांचं लक्ष आहे आणि डावखुरे हाताचा खेळाडू श्रेयस यादवचं आक्रमण सुरू झालंय. या बॉलला दिशा दिली आहे, कलात्मक फटका खेळलाय, एक धाव पूर्ण केली आहे, दुसरीचा प्रयत्न केला जाईल का? तर हो, या बॉलच्या पाठीमागे सहजरित्या दोन धावा पूर्ण केलेल्या आहेत. अजय मोहिते ओव्हर नंबर एक मध्ये आहेत. एक प्रभावशाली गोलंदाज आहे, गोलंदाजीमध्ये त्यांच्या भेदकता आहे. आज ती भेदकता त्यांना अंमलात आणावी लागेल. जर वाई इलेव्हनने सामना जिंकला तर अजित वरे साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण टीमला अल्पहाराची व्यवस्था केली जाईल. वाई पश्चिम विभाग क्रिकेट असोसिएशनचे संस्थापक आणि माजी अध्यक्ष यांच्या वतीने आणि विमा प्रतिनिधी. धावा धावफलकावरती आलेले आहेत, तब्बल दहा धावा धावफलकावरती आहेत. एका बाजूला आपण चर्चा करतोय की अजय मोहिते यांना तो कारनामा करावा लागेल ज्या प्रकारे पश्चिम महाराष्ट्र चॅम्पियन ट्रॉफीमध्ये गोलंदाजी केली होती. परंतु आता या सर्व काही गोष्टी आहेत ना ज्याची आपण चर्चा करतोय. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक बनतील प्रेक्षक, बॉल देईल सीमा रेषेच्या पलीकडे दस्तक, तडक फडक बेधडक, श्रेयस यादवचा फटका कडक, बॉल सीमा पार, षटकार. पाठीमागे तुम्ही काय केलं लोक लक्षात ठेवतात, तुम्ही या मॅच मध्ये काय करता हे फार महत्वाचं. आणि श्रेयस यादवचं आक्रमण, बॉल चाललाय सीमा पार, धावा मिळत आहे, आला तो षटकार. एका बाजूला अजय मोहिते प्रभावशाली गोलंदाज आहे, क्षमता आहे, परंतु आता त्या कौशल्याचं चांगलं सादरीकरण करावं लागेल. अजय मोहिते लीड गोलंदाजाचं काम करतायत आणि कराड इलेव्हन संघ पहिल्या विकेटच्या शोधामध्ये आहे. एका बाजूला डावखुरे हाताचा खेळाडू आक्रमण करतोय, श्रेयस यादव त्यांचं नाव. पाठीमागच्या मॅच मध्ये ज्या संघाने पंच्याण्णव धावांचा डोंगर उभा केला होता तो संघ SANT BALUMAMA WARRIORS कराडला करायचा. आता या मॅच मध्ये अडतीस धावांचा बचाव. क्षेत्ररक्षक आले परंतु थोडीशी गडबड झाली बॉलला अडवताना, बॉल उचलतील टाकतील तोपर्यंत त्या बॉलच्या पाठीमागे धावा तब्बल मिळाल्या दोन. धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे तब्बल अठरा धावा धावफलकावरती आलेल्या आहेत, म्हणजे इथून पुढे बनवायच्या आहेत धावा वीस. अजय मोहिते गोलंदाजी मार्कवरती, right arm round the wicket, फटका फसलाय परंतु पाठीमागच्या बाजूला बॅकअपसाठी खेळाडू वेगाने येत आहेत. लॉंग स्टॉपला क्षेत्ररक्षक येतील, बॉल टाकतील तोपर्यंत पुन्हा एकदा दोन धावा इथे प्राप्त होतील बॅटिंग टीमला, म्हणजे कैलासवासी राकेश जाधव उर्फ पिंट्या भुसारी प्रतिष्ठान वाई इलेव्हन वाई स्पोर्ट्सला. षटक क्रमांक आता एकचा खेळ समाप्त होतोय. धावा धाव फलकावरती आहेत तब्बल वीस, बनवायच्या आहेत इथून पुढे धावा अठरा, येणारे बॉल बारा.
बारा बॉल अठराची गरज आहे. एका बाजूला संत बाळूमामा वॉरियर्स या टीमला विकेटची नितांत गरज आहे. विकेट आणि डॉट बॉलचा रेशिओ आता मॅचमध्ये संत बाळूमामा वॉरियर्स या टीमला वाढवावा लागेल. आणि त्याच वेळेस मात्र ओव्हर नंबर दोन साठी जो पर्याय निवडलेला आहे या षटकासाठी निलेश वीर, कराड तालुक्यातील तुळसण गावचे पेशाने पी एस आय असणारे ओव्हर नंबर दोन मध्ये निलेश वीर गोलंदाजी मार्कवरती. संकटमोचक खेळाडू म्हणून यांच्याकडे नेहमीच पाहिलं जातं, कारण हेच ते मैदान जिथे सातारा Premier league झाली होती आणि जो त्यांनी थ्रो मारला ना, त्या थ्रोने संत बाळूमामा वॉरियर्स कराड संघ क्वालिफाय झाला होता फायनलसाठी. परंतु आज क्वालिफाय होईल का? परंतु आता सतीश सनसचा वार, बॉल सीमा पार, धावा मिळतील सहा, षटकार. एका बाजूला विकेटसाठी जावं लागेल सतीश सनस. काय फटका खेळलाय सतीश सनस आणि ताकदीचा वापर, टायमिंग प्रॉपर. सतीश सनसचा एक बेमिसाल फटका, षटकार. निलेश वीर पुन्हा तयार, राईट आर्म ओव्हर विकेट, क्षमता आहे. आता उजव्या यष्टीच्या बाहेर असणारा बॉल सीमारेषा तोडतोय, तलवारीच्या धारेने चिरतोय. हाई बॉल निघालाय सीमा पार. याही बॉलवरती धावा मिळतील चार. एका बाजूला आता विजयाचा मार्ग हळूहळू आता मोकळा होतोय, परंतु एका बाजूला सामना खेचून आणावा लागेल. सामना संपलेला नाहीये. संघर्ष आज मोठा करावा लागेल या मॅच मध्ये. कोई लक्ष्य मनुष्य के साहस से बड़ा नहीं, हारा वही जो लढा नहीं. आणि याही मॅच मध्ये आता लढावं लागेल. धावसंख्या धावफलकावरती आहे तब्बल तीस धावा, अवघ्या आठ धावांची गरज. निलेश वीर तयार, एंड बदललेला है. घायल तो यह हर परिंदा है, लेकिन जो फिर से उड़ सका वही यहाँ पर जिंदा है. आणि पंचांनी सांगितलंय की हा दिशाहीन बॉल आहे. या गोष्टी प्रखरतेने आज टाळाव्या लागतील, कारण ही वेळ धावा वाटण्याची नाहीये, तर ही वेळ आहे धावा वाचवण्याची. स्ट्रायकर एंडला सतीश सनस, वाई तालुक्यातील आसरे गावचे, एक उत्तम फिनिशर म्हणून त्यांची ख्याती आणि हाय बॉल त्यांनी पाठवलाय आपल्या स्टाईलने सीमा पार. धावा मिळतील या बॉलच्या पाठीमागे सहा, षटकार. अवघ्या एका धावेची गरज आहे. चला, वीर मराठा वॉरियर सातारा तालुका आणि महाराज इलेव्हन भोर भोर तालुका, आपण तयार राहा. लाईनअप तयार करा, लगेच तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये उतरायचं आहे, याची आपण नोंद घ्या. वीर मराठा वॉरियर सातारा तालुका आणि महाराज इलेव्हन भोर तालुका, आपण तयार राहा. आणि या बॉलच्या पाठीमागे क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली येतील का? तर नाही. सहजरित्या ही एक धाव पूर्ण होईल आणि हा सामना जिंकलेला आहे कैलासवासी राकेश जाधव उर्फ पिंट्या भुसारी प्रतिष्ठान वाई स्पोर्ट्स वाईने. त्यांचं अभिनंदन. संत बाळूमामा वॉरियर्स कराड हाही संघ या स्पर्धेमध्ये चांगला खेळलाय. आपलंही मनपूर्वक आभार. तुम्ही इथपर्यंत आलात, तुमचा खेळ आमच्यापर्यंत पोहोचवलात, त्यासाठी आपलंही मनपूर्वक मनपूर्वक आभार. आणि दोन्ही संघांना देऊया पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.